ठाकूरांना पाठिंबा देण्यासाठी भाजपमध्ये खलबतं. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय उलथापालथीला सुरुवात झालेली आहे. तीन विधानसभा मतदारसंघ प्रदीर्घ काळ स्वतःकडे राखून असलेले बहुजन विकास आघाडीचे नेते हितेंद्र ठाकूर यांना vasai, नालासोपारा आणि बोईसर या तीन विधानसभा मतदारसंघात भाजपने बिनशर्त पाठिंबा द्यावा असा प्रस्ताव भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांनी महायुतीच्या सरकारचं संचलन करणाऱ्या भाजपच्या नेत्यांसमोर ठेवला आहे. दोन्ही बाजूंनी साधक बाधक चर्चा सुरू आहे. भाजपने काही अटींवर चर्चाही केलेली आहे. ही एक घडामोड झाली. दुसरी घडामोड याच घटनेशी संबंधित आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या काही प्रमुख लोकांनी नालासोपारा या विधानसभा मतदारसंघातून महायुतीमधून भाजपचे उमेदवार म्हणून राजीव पाटील यांच्या नावाचा विचार व्हावा असा आग्रह धरला आहे. अर्थात संघाची ही गोपनीय बाब आहे. संघाचा एकूणच कारभार गोपनीय आहे. या एकूण घडामोडीचा आपण तपशील पाहू. आपण यांना पाहताय, हे vasai virar उपप्रदेशातील तीन विधानसभा मतदारसंघातील पस्तीस वर्षे सत्ता टिकवून असलेले मुत्सद्दी राजकीय नेते आहेत. जसा राजकीय ध्येय धोरणात बदल होत गेला तसा बदल हितेंद्र ठाकूर यांनी स्वतःमध्ये घडवला आणि त्याच बदलत्या भूमिकेच्या धोरणावर हितेंद्र ठाकूर राजकारणात टिकून आहेत. हितेंद्र ठाकूर आणि भाजपचं नातं सर्वश्रुत आहे. पूर्वी हितेंद्र ठाकूर आणि दोन्ही काँग्रेस असं राजकीय सलोख्याचं समीकरण होतं, परंतु सत्ता बदलली, सवंगडी बदलले आणि राजकीय समीकरण बदललं. हितेंद्र ठाकूर यांनी राजकारणातील सोय पाहून भाजपशी सलोखा केला. राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आणण्यासाठी प्रत्यक्ष निवडणूक सुरू होण्याआधीच सोयीचं समीकरण सेट केलं जात आहे. महायुतीचं सरकार संचलित करणाऱ्या राजकीय नेत्यांना सत्तेच्या समीकरणाचा स्कोअर सेटल करायचा आहे आणि या समीकरणाचाच भाग म्हणून भाजपच्या काही नेत्यांनी महायुतीचं सरकार संचलित करणाऱ्या भाजपच्या प्रमुख नेत्यांकडे हितेंद्र ठाकूर यांना vasai, नालासोपारा, बोईसर या तीन विधानसभा मतदारसंघांमध्ये बिनशर्त पाठिंबा देण्याच्या प्रस्तावावर चर्चा केलेली आहे. या चर्चेत दोन्ही बाजूंनी सकारात्मक परिस्थिती आहे, परंतु महापालिकेच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांसाठी किती जागा देता येतील या आणि इतर मुद्द्यांवर भाजपच्या पुढच्या बैठकीत निर्णय घेणार आहेत. या बिनशर्त पाठिंब्याच्या खलबत्यासंदर्भात भाजपमध्ये दोन गटात वेगवेगळी चर्चा सुरू आहे. एक गट पक्षाची भूमिका जी असेल ती मान्य करणार आहे, तर दुसरा गट पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे काय भूमिका घेणार याबाबत प्रतीक्षा करत आहेत. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांची भूमिका यात निर्णायक ठरणार आहे. सिंधुदुर्गपासून ते थेट डहाणूपर्यंत पक्षाच्या उमेदवारांना जिंकून आणण्याची महत्त्वाची भूमिका रवींद्र चव्हाण यांची असणार आहे. त्यामुळे रवींद्र चव्हाण काय भूमिका घेतात, रवींद्र चव्हाण काय धोरण पदश्रेष्ठींसमोर मांडतात यावर ठाकूरांच्या संबंधित खलबताचं भविष्य अवलंबून आहे. भाजप ठाकूरांसोबत खलबत करणार नाही यात काहीही तथ्य नाही असं सांगताना भाजप ठाकूरांच्या विरोधात लढून तीनही मतदारसंघ जिंकेल असा दावा याबाबत बोलताना भाजपचे पदाधिकारी करत आहेत.
दुसऱ्या बाजूला याच नालासोपारा विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने भाजपमधून बहुजन विकास आघाडीचे नेते राजीव पाटील यांना नालासोपारा विधानसभेतून उमेदवारी मिळावी यासाठी आग्रही आहेत. अर्थात संघाची भूमिका, संघाचं धोरण पूर्णपणे गोपनीय असतं, परंतु संघाच्या या भूमिकेची आता राजकीय पटलावर उघडपणे चर्चा सुरू आहे. नालासोपारा, vasai आणि बोईसर हे मतदारसंघ थेट लढवून जिंकण्यासाठीची तारेवरची कसोटी करण्याच्या फंद्यात न पडता ठाकूरांची तह करून तीन विधानसभा मतदारसंघांचा स्कोअर निवडणुकीआधी आपल्या बाजूने वळता करून घेता येईल का, असा प्रयत्न नव्याने सरकार स्थापन करण्याच्या दृष्टीने सुरू आहे. तशी खलबत देखील सुरू आहेत, परंतु यानंतरही काही घडामोडी घडू शकतात आणि त्यातून काही नवे राजकीय समीकरण पुढे येऊ शकतात. आपण या संदर्भातील आपलं मत कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशा विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.